हॅलो गाईज, welcome. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज मी करणार आहे मस्त अशी गरमागरम पावभाजी. आणि ॲक्च्युली माझ्या अदूला पावभाजी खायची होती. तो बोलला की मम्मा पावभाजी कर. सो मी म्हटलं की चला, घरी सगळं सामानसुद्धा आहे आणि सगळे व्हेजिटेबल अवेलेबल आहे. तर मी म्हटलं की चला मस्त गरमागरम पावभाजी तुमच्यासोबत शेअर करा. आणि मी ॲक्च्युली पावभाजी करणार आहे कुकरमध्ये आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. ॲक्च्युली मी सगळं तयार करून ठेवलेलं आहे ऑलरेडी, अर्धं तरी तयार करून ठेवलेलंच आहे. जे मुलं खात नाही बीट वगैरे, हे तुम्ही सगळं पावभाजीमध्ये ॲड करू शकता, कारण पावभाजी कशी मॅश केलेलीच असते. अगर जर तुमची मुलं बीट, गाजर, वाटाणे वगैरे खात नसेल, तुम्ही पावभाजी एक म्हणजे एक दिवस तरी पावभाजी करू शकता आणि त्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल ॲड करायचे आणि मॅश करून मस्त अशी गरमागरम पावभाजी तयार करायची, जेणेकरून पावभाजीची पण इच्छा पूर्ण होते खायची आणि व्हेजिटेबलसुद्धा पूर्ण पोटात जाते. आणि माझ्या बाबाला माझ्या हातची पावभाजी खूपच आवडते. काय अदू?
हो.
सो चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला काय काय साहित्य लागते हे तुम्हाला दाखवते. सो गाईज, तुम्ही इथे बघू शकता मी व्हेजिटेबल कट करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये फुलगोबी, आलू, पत्तागोबी आहे, शिमला मिरची आहे, वाटाणे आहे आणि गाजरसुद्धा आहे. इथे मी 4 आलू घेतलेले आहे आणि एक शिमला मिरची, एक गाजर, एक छोटंसं एक गोबीचं फूल होतं ते ॲड केलेलं आहे आणि वाटीभर मटर घेतलेले आहे. आणि या साईडला मी 2 टमाटर, 4 हिरवी मिरची आणि 2 कांदे घेतलेले आहे बारीक. आणि इथे मी एक वाटीभर बीटसुद्धा घेतलेलं आहे आणि बीट खूप हेल्दी असते आणि कलर पण खूप छान येते पावभाजीला आणि टेस्टी पण खूप छान लागते. इथे मी कुकरसुद्धा मांडलेला आहे. आता आपण कुकरला मस्त पावभाजी फोडणी टाकायची. चला बघूया. तर गाईज, इथे बघू शकता मी कुकरला बटर आणि 4 बुटले तेल टाकलेलं आहे. आपलं बटर तेल इथे गरम झालेलं आहे. आता आपण इथे कांदे टाकायचे. सगळ्यात पहिले थोडंसं जिरं टाकून द्यायचं आणि आता सगळ्यात कांदे टाकायचे. कांद्याला 1-2 मिनिटं परतून घ्यायचं ब्राऊन होतपर्यंत. सो गाईज, कांदे झालेले आहे. आता आपण याच्यात टाकायचा 1 चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट आणि याला 1 ते 2 मिनिटं शिजू द्यायचं. लगेच इथे 4 मिरचे इथे ॲड करायचे. तर गाईज, आता इथे टाकायचे आपण 2 टमाटर आणि याला छान 1 ते 2 मिनटं शिजवू द्यायचं. थोडं मीठ पण घालायचं. त्याच्यानंतर 1 चमच हळद, 2 चमच लाल मिरची पावडर, 1 चमच धने पावडर आणि असा 2 ते 3 चमच मस्त असा भरभरून पावभाजी मसाला टाकायचा आणि याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आतापासून कलर खूप छान दिसून राहिलेला आहे. थोडं चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं. त्याच्यानंतर आपण कट केलेलं व्हेजिटेबल पूर्ण इथे ॲड करायचे आणि याला पूर्ण मिक्स करायचं.
आता याच्यामध्ये घालायचं 2 ग्लास पाणी. तुम्हाला पावभाजी किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे याच्यावरती आहे. मी इथे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असं कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली मस्त पावभाजी रेडी होते. जास्त शिट्ट्या नाही होऊ द्यायच्या, 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली पूर्ण व्हेजिटेबल शिजून जाणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे कलरसुद्धा पाहू शकता, खूप छान झालेला आहे. आणि याला पावभाजीच्या मॅशरने याला मस्त असं मॅश करून टाकायचं आहे, एकजीव करून टाकायचं आहे, पूर्ण भाज्या वगैरे पूर्ण एकजीव करून घ्यायचे आहे. सो गाईज, गरमागरम पावभाजी मस्त रेडी आहे. आता मी पाव बटाटे छान असे गरम करते आणि मस्त असा फ्राईड राईससुद्धा तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, मस्त असा राईस तयार आहे, छान छान झाला आहे. मी टेस्ट करून बघितलं आहे, पूर्ण बाहेरची चव आलेली आहे राईसला. आता गरमागरम पाव रेडी करते आणि माझ्या पोराला देते, कारण त्याला भूक लागलेली आहे. तो म्हणून आला की मम्मा कधी रेडी होणार पावभाजी. मी म्हटलं बस एक 5 मिनटं बाबू, बस फटाफट पाव गरम करते आणि मस्त अशी त्याला खायला देते गरम गरम. तुम्ही सुद्धा या खायला. गाईज, गरमागरम पावभाजी मस्त अशी रेडी आहे. ॲक्च्युली माझ्या बाबाला खूप भूक लागली, त्याच्यामुळे त्याने सुरू पण केली. तो म्हणे मम्मा माझा व्हिडिओ नको करू आता. त्याच्यामुळे म्हटलं की चला मीच तुम्हाला खाऊन दाखवते आणि कशी झाली तुम्हाला सांगते कमेंट्समध्ये. तर तुम्ही बघू शकता मी इथे एक बाईट घेतलेला आहे आणि खरंच सांगते, इथे एक बाईट घेतल्यावर मला इतकं छान वाटलं ना, पावभाजी खरंच खूप छान झालेली आहे. मी ही सेकंड टाईम ट्राय केलेली आहे कुकरमध्ये. तुम्ही सुद्धा नक्कीच कुकरमध्ये ट्राय करा. म्हणजे काही म्हणजे खूप जास्त मेहनतीचं काम नाही. कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी घालून द्यायची आणि त्याच्यानंतर सगळं मॅश वगैरे करून मस्त अशी पावभाजी एन्जॉय करायची. सो गाईज, फ्राईड राईससुद्धा खूप छान झालेला आहे आणि मी इथे एन्जॉय करते आणि इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि